साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मालवणीतील राजकोट किल्ल्यावरती गेल्या आठ महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आपल्या सगळ्यांचा आराध्य छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याचं अनावरण नौदलानिमित्त दिनानिमित्त के करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं तिथल्या वातावरणाचा अभ्यास किंवा स्ट्रक्चरल ऑडिट, ज्या ज्या गोष्टी अभ्यास पूर्ण करणं गरजेचं होतं किंवा एखाद्या अनुभवी मूर्तिकाराला त्याचं काम देणं गरजेचं होतं, परंतु तशा पद्धतीचं कोणतंही काम न करता या शासनानं छत्रपती शिवरायांच्या अपमानास्पद अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं. त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व निषेध व्यक्त करतो. अतिशय राजकारण विरहित जर बघायला गेलं तर फार दुर्दैवी घटना या महाराष्ट्र राज्यामध्ये घडलेली आहे आणि नक्कीच महाराष्ट्रातली आणि देशातली जनता या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे दुर्दैवी कृत्य झालेलं आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी आणि योग्य ती कारवाई व्हावी ही विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.